नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल. ही कथा आहे एका मुलीची, एका पत्नीची आणि तिच्यासोबत झालेल्या अत्याचाराची. तिचं नाव आकांक्षा. तिचं नाव बदललेलं आहे. तिच्या आयुष्यात प्रेम आलं, स्वप्न पाहिली गेली, पण नंतर तिचं जगणं कसं कोसळून पडलं आणि तिने एका क्षणात सर्व काही संपवण्याचा निर्णय घेतला. ही कथा आपल्याला सांगेल की आयुष्य किती मौल्यवान आहे आणि अशा परिस्थितीत आपण कणखर कसं राहायला हवं. तर मंडळी, ही कथा सुरू होते छत्रपती संभाजीनगरमध्ये. आकांक्षाने एका तरुणावर प्रेम केलं. प्रेमात आकंठ बुडालेली ती, तिला वाटलं होतं की या प्रेमात तिचा सुखी संसार असेल, सुंदर आयुष्य असेल. तिने आपल्या प्रियकरासोबत घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. प्रेमविवाह. समाजाच्या काही विचारांना मागे सारून तिने आपल्या प्रेमाची निवड केली. सुरुवातीला हसनाबादमधील त्या तरुणासोबतचा तिचा संसार अगदी सुरळीत चालला होता. घरात आनंद होता. दोन जीवांचे मिलन झाले होते. आणि मग त्यांच्या जीवनात एक गोंडस मुलगा आला. आनंद गगनात मावत नव्हता. आकांक्षाला वाटलं आपलं जीवन आता पूर्ण झालं आहे. पण मंडळी, नियतीला हे मंजूर नव्हतं. काही दिवसातच त्या सुखी संसाराला दृष्ट लागली. तिचा नवरा आणि सासरच्या लोकांनी आकांक्षाला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तुम्ही कल्पना करा, ज्या घरात तुम्ही प्रेमाने आलात तेच घर तुम्हाला परकं वाटू लागतं. सतत मारहाण, वाद घालून टोमणे मारले जात होते. तुला अक्कल नाही, तू काही कामाची नाहीस, असे शब्द तिला रोज ऐकावे लागत होते. सासरच्यांच्या या वागणुकीला तिच्या पतीकडून मिळणारी साथ आकांक्षाला असह्य झाली. ज्याच्यावर तिने प्रेम केलं, ज्याच्यासाठी तिने सर्वस्व सोडलं, तोच तिचा त्रास पाहत होता आणि त्यात सामील होत होता. अनेकदा ती मदतीसाठी आपल्या माहेरी धावली. तिने आपल्या आईवडिलांना तिचा त्रास सांगितला, त्यांची मदत मागितली. पण माहेरच्या लोकांनीही तिच्यावर दया दाखवली नाही, कारण तिने त्यांच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं होतं. ते म्हणाले, तुझं तूच तुझ्या जीवनाचे निर्णय घेतलेस, आमच्या शब्दांना किंमत दिली नाहीस, तर आता भोग तुझ्या कर्माची फळं. असं कठोर शब्द तिला माहेरच्यांनी ऐकवले आणि शेवटी माहेरच्यांनीही तिची साथ सोडली.
आता आकांक्षा एकटी पडली. तिच्यासाठी आता कुठलाही आधार उरला नव्हता. एकाकीपणाने ती पूर्णपणे घेरली गेली. अशातच तिच्या पतीने एक अत्यंत क्रूर पाऊल उचललं. त्याने त्यांच्या गोंडस मुलाला स्वतःकडे ठेवलं आणि आकांक्षाशी संवाद कमी केला. ज्या मुलासाठी ती जगत होती, तोच तिच्यापासून दूर गेला. मुलाच्या विरहाने आणि पतीच्या बेपर्वाईने आकांक्षा अधिकच तणावाखाली गेली. तिचं मन पूर्णपणे खचून गेलं. तिला आता जगण्याची कोणतीच उमेद उरली नव्हती. आणि मग तो क्षण आला, जेव्हा तिने टोकाचा निर्णय घेतला. बुधवारी दुपारी एक वाजता छत्रपती संभाजीनगरमधील भगवान महावीर चौकातील बाबा चौक येथे उड्डाणपुलात आकांक्षा त्या उड्डाणपुलावर पोहोचली.
तिच्या मनात काय विचार चालू असतील? आयुष्यातील ते सर्व दुःखाचे क्षण तिच्या डोळ्यासमोरून सरकले असतील. एकटी, निराश, हताश. तिला वाटलं, आता या वेदनेतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. तिने त्या उड्डाणपुलावरून खाली उडी मारली. पण मंडळी, आयुष्यात चमत्काराची आशा कधीही सोडू नये. ज्या क्षणी तिने उडी मारली, त्याच क्षणी स्थानिकांनी तिला पाहिलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता धाव घेतली. त्यांनी तिला वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले. त्यांनी तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. तिच्या डोक्याला, हातांना आणि पायाला गंभीर इजा झाली होती, पण तिचा जीव वाचला. आकांक्षाचा जीव वाचला. आणि हीच गोष्ट आपल्याला एक मोठा संदेश देते. मंडळी, आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, कितीही त्रास होऊ, आयुष्य खूप मौल्यवान आहे. ते एकदाच मिळतं. कोणीही तुमच्यासोबत वाईट वागलं, तुम्हाला त्रास दिला किंवा तुम्हाला एकटं पाडलं तरी जीवन संपवणं हा त्यावरचा उपाय नाही. तुमच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी अनेक मार्ग आहेत. कायदेशीर मदत आहे, सामाजिक संस्था आहेत. माझ्या तरुण मुलींनो, बहिणींनो, लक्षात ठेवा, तुम्ही कणखर आहात, तुम्ही कमकुवत नाही. कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. जर तुमच्यावर सासरकडून किंवा इतर कोणा कोणत्याही नात्यात त्रास होत असेल तर तो सहन करू नका. आवाज उठवा, पोलिसांची मदत घ्या, सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घ्या, तुमच्या आई वडिलांना, मित्रांना सांगा. एकटे पडू नका. तुमचा जीव हा तुमच्या एकट्याचा नाही, तुमच्या आई वडिलांचा, तुमच्या मुलांचा, तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांचा तो श्वास आहे. त्यांच्यासाठी जगायला शिका. जीवन हे संघर्षाचं मैदान आहे आणि प्रत्येक संघर्ष आपल्याला काहीतरी शिकवून जातो. आत्महत्या हा कोणत्याही समस्येवरचा उपाय नाही, तो फक्त पळून जाण्याचा मार्ग आहे.
पण खऱ्या आयुष्यात आपण पळून जायचं नसतं, तर लढायचं असतं. आकांक्षाचा जीव वाचला. ही एक नवी सुरुवात आहे. तिला आता कणखर होऊन या अन्यायाविरुद्ध लढायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, आकांक्षाने आता काय करायला पाहिजे? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.